ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. परंपरा, संस्कृती आणि उत्साह यांचा संगम म्हणजेच मंगळागौरीचा सुंदर सोहळा. द झोन सेंटरच्या वतीने पारंपरिक उत्साहात मंगळागौरी कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मंगलमय वातावरणात गणेश वंदनाने झाली. त्यानंतर लहान मुलांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थितांची मने जिंकली आणि कार्यक्रमाची रंगतदार सुरुवात झाली. या संध्याकाळी खास आकर्षण ठरले ते म्हणजे पारंपरिक मंगळागौरीचे खेळ. फुगडीचे विविध प्रकार, पिंगा, गाठोडे, कमळ यांचे सुंदर सादरीकरण पाहून सगळेच मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व परीक्षक डॉक्टर रीमा लोखंडे होत्या, तर कार्यक्रमाचे आयोजन द झोन सेंटरच्या प्रोपायटर योगागुरू अंजली अंद्रुतकर यांनी आयोजित केले होते. स्पर्धेच्या माध्यमातून महिलांसाठी सोलो आणि ग्रुप परफॉर्मन्स तसेच मुलांसाठीही किड्स सोलो व ग्रुप डान्स यांचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक सादरीकरणात एक वेगळाच आत्मीयतेचा आणि आनंदाचा अनुभव मिळत होता. या स्पर्धेमध्ये एकूण 8 विजेत्या निवडण्यात आल्या, तर प्रत्येक सहभागी महिलेला प्रशस्तीपत्र देऊन त्यांच्या सहभागाचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रायोजक म्हणून लाभले श्री अलंकार ज्वेलर्स नैना वानखेडे यांचे विशेष सहकार्य. त्यांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक देखणा झाला. या मंगळागौरीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह star Lokshakti news, Nashik.
The zone multi activity centre आयोजित मंगळागौरी स्पर्धा 2025 यामध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत करते. दरवर्षी आपण हा प्रोग्राम ऑर्गनाईज करत असतो आणि महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत असतो. कारण या कार्यक्रमाचे आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू जो आहे तो मंगळागौरीच्या ज्या स्पर्धा आहेत किंवा हा जो काही इव्हेंट आहे तर तो घेत असताना आपल्या ज्या पारंपरिक जी संस्कृती आहे ती राखली जावी आणि त्यातूनच सर्व महिलांना एकत्र येऊन छान आनंद घेता यावा, खेळ खेळता यावेत, गाणी म्हणता यावीत, हा त्याच्या मागचा पर्पज असतो. आणि या खेळांमधून आपलं आरोग्य सुद्धा कसं आपण जोपासू शकतो हा संदेश द्यावा असा माझा उद्देश असतो. आणि त्यातूनच हा आपण कार्यक्रम दरवर्षी ऑर्गनाईज करतो. दरवर्षी या कार्यक्रमाला अतिशय छान सगळ्या महिलांचा रिस्पॉन्स मिळत असतो. आणि आपलं जे द झोन मल्टी ॲक्टिव्हिटी सेंटर आहे, या सेंटरमध्ये मोस्टली आपण सगळे ॲक्टिव्हिटी बेस म्हणजे ज्या हेल्थ ॲक्टिव्हिटीज आहेत त्या हेल्थ ॲक्टिव्हिटीज सर्वच आपण घेत असतो. त्याच्यामध्ये मुख्यतः योगाच्या सर्व बॅचेस होतात. योगामध्ये सुद्धा आपण व्याधीनुसार योगासनं आणि वेट लॉसची, वेट गेनसाठीची किंवा जी काही व्याधीग्रस्त लोक आहेत त्यांच्यासाठीची, गर्भधारणासाठी किंवा ज्यांची गर्भधारणा झालेली आहे मग त्यांच्यासाठी गर्भसंस्कार, अशा विविध प्रकारचे ऑटिझमची मुलं आहेत माझ्याकडे, स्पीच थेरपीसाठी सुद्धा मुलं येतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारे आपले योगाचं जे आहे तो इथे मेन सगळ्या गोष्टी चालतात. त्याचबरोबर आपल्याकडे वेगवेगळे डान्स क्लासेस होतात, कथक नृत्य होतात, अजून अबॅकसचे क्लासेस होतात, कराटेचे क्लासेस होतात. कराटेमध्ये आपण सेल्फ डिफेन्स मुलींसाठी खूप जास्त करून आपण त्याला प्रमोट करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींसोबतच आपण काही सांस्कृतिक प्रोग्राम असतील तर ते सुद्धा आपण घेत असतो. समर कॅम्प असतील किंवा आता गरबाचे सुरू होतील तर गरबा नाईट्स वगैरे पण ऑर्गनाईज करतो. गरबाचे वेगवेगळे वर्कशॉप होतात. महिलांसाठी खास करून आम्ही मेहंदी, रांगोळी सारखे वर्कशॉप असतील किंवा ड्रॉइंगचे वर्कशॉप असतील तर या सर्व गोष्टी आपण द झोन मल्टी ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये ऑर्गनाईज वेगवेगळ्या वेळी आपण करत असतो. सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे अतिशय उत्कृष्ट लेवलचे प्रोफेशनल सगळे कोचेस आहेत आणि सगळे विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्ससुद्धा खूप छान असतो. दिवसेंदिवस आपली क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही वाढत चाललेले आहेत. सगळ्यांचा रिस्पॉन्स खरंच खूप छान आहे. त्यामुळे मी सर्वांचे खूप खूप आभार मानते खरं तर. आणि आजच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी इतक्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित झालेल्या आहेत. त्यांनी वेगवेगळी खेळ आणि गाणी जी इथे सादर केलेली आहे ती अतिशय एनर्जेटिकली आणि अतिशय सुंदर सादर केलेली आहेत. आता तुम्ही बघालच आपण किती सुंदर त्या महिला अतिशय एनर्जेटिकली करत आहेत आणि वेगवेगळ्या फुगड्या असू द्यात किंवा वेगवेगळी गाणी असू द्यात, सगळ्या ह्याच्यावर ते एकदम छान सगळं काही करतील. आपण आता त्या सगळ्या कार्यक्रमाचा लवकरच आनंद घेणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते आणि थांबते.